गेल्या अनेक वर्षांपासून भाजपला साथ देणाऱ्या रामदास आठवलेंना डावललं जात असल्याची कार्यकर्त्यांची भावना झाली असून शिर्डी लोकसभेची जागा आठवलेंना द्यावी, अन्यथा अहमदनगर आणि शिर्डीत अपक्ष उमेदवार उभे करणार असल्याचा इशारा अहमदनगर जिल्ह्यातील RPI गटाने दिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील RPI Athawale गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी श्रीरामपूर येथे बैठक आयोजित केली होती. रिपाई अनेक महिन्यांपासून सोलापूर आणि शिर्डीच्या जागेची मागणी केली जात असून भाजप गांभीर्याने घेत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे जर ही जागा दिली नाही तर RPI कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्धार केला आहे. असं झालं तर महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
आमची एकमेव मागणी आहे का आमचे रिपम पक्षाचे नेते रामदासजी आठवले देशभरात भाजप आणि NDAमध्ये काम करतात आणि अशा एकमेव व्यक्तिमत्वाला रिपन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शिर्डीची जागा मिळावी, त्याचप्रमाणे रिपन पक्षाला दुसरी जागा सोलापूरची मिळावी अशी मागणी आम्ही वारंवार गेली 2 महिन्यापासून करत आहोत. भारतीय जनता पक्षानं ते गांभीर्यानं घेतलं नाही असं चित्र आपल्यासमोर दिसतंय. परंतु जर तरच्या गोष्टी आहेत, भारतीय जनता पक्षानं जर आम्हाला जागा दिल्या नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांना त्याचा तोटा होईल आणि त्यांना आम्ही ते आवरू शकणार नाही. कार्यकर्त्याची समाजाची भावना अत्यंत तीव्र आहेत का त्यांना रामदास आठवले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून पाहायचं आहे, म्हणून त्यांना शिर्डीची जागा निश्चितपणे त्यांनी दिली पाहिजे आणि ही जर जागा दिली नाही तर भविष्यातली रणनीती आम्ही निश्चितपणे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करणार आहोत.
महायुतीने जर ही जागा जर दिली नाही तुम्हाला शिर्डी किंवा सोलापूर, तर मग काय भूमिका तुमची ठरली आहे या?
नाही, आम्ही या ठिकाणी मग अपक्ष उमेदवारी रिपन पक्षाच्या वतीनं करणार आहोत. आठवले साहेबांना सांगणार आहे का तुम्ही शिर्डीमध्ये येऊ नका, तुम्हाला 47 मतदारसंघात तुम्ही प्रचार करा, पुन्हा 46 मतदारसंघात प्रचार करा, शिर्डी आणि नगर दक्षिणमध्ये तुम्ही प्रचाराला येऊ नये, अशा भावना सर्व तयार झालेल्या आहेत.
म्हणजे उमेदवारी जर त्यांना दिली नाही तर ही जागा तुम्ही लढवणार?
हो, निश्चितपणे आम्ही जागा लढवणार.